नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्क मी मनीषा भाग्यश्री घाडगे आत्महत्या प्रकरणातील फरार आरोपी आंबडच्या दाखल बळीराम विठ्ठल आणि त्यांची पत्नी मनीषा बळीराम मिंदर यांना आंबड पोलिसांनी कोर्टात हजर केले आंबड पोलिसांनी या दोघांना बरामपूर मध्य प्रदेश येथून ताब्यात घेतले या दोघेही मयत भाग्यश्री घाडगे यांच्या आत्महत्येस कारणीभूत आहेत त्यानंतर आंबड पोलिसांनी दोघांनाही अटक दाखल करून कोर्टात हजर केले आरोपींना पाच दिवस प्रथम वर्ग न्याय न्यायालयाचे न्यायाधीश यांनी पोलीस सुनावली जालना जिल्ह्यातील आंबड येथे अकरावी शिकणाऱ्या भाग्यश्री घाडगे या तरुणीने छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना दहा डिसेंबर रोजी उघडीस आली सोहम मिंदर याने अनेक मुलींची फसवणूक केली असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे मुख्य आई वडील हे गेल्या अनेक दिवसापासून पोलिसांना सापडले नाहीत त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी दोन पथके रवाना केली आहे पोलिसांनी नवीन गुन्ह्यात सोहमला ताब्यात घेतले असून न्यायालयाने त्याला पूर्वी पंधरा डिसेंबर पर्यंत पोलीस कोठवडी दिली होती त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला सोळा डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे एक दहा डिसेंबर ला एक दुर्दैवी घटना घडली होती ज्यामध्ये एक मायनर मुलीने सुसाइड केला होता आणि सुसाइड करताना तिने एका मुलाचं नाव घेतला होता जो तिला त्रास देत होता तसेच त्या मुलाचे आई वडिलावर पण तिने तसा तो केला होता ते आई वडीलला परावर्त करण्यामध्ये मदत केलेली आहे तर त्याप्रमाणे आपण ताबडतोड गुन्हा दाखल केला होता मुलगा ऑलरेडी गुन्हा दाखलच्या वेळी कस्टडीमध्येच होता कारण एक आठवड्या अगोदर छेडछाडचा प्रकार दाखल केला होता आणि पोलिसांनी त्यांना त्या दिवशी अटक केला होता पण त्याच्या नंतर पण त्याच्या आई वडीलकडून तिला त्रास झाला होता आणि ते सगळी टेन्शन मध्ये तिने हे दुर्दैवी पाय उचलला होता पण त्या दिवशी घटना त्या पासून त्याचे आई वडील फरार होते आणि त्याला शोधण्याचा फार प्रयत्न आमचा होता पण आतापर्यंत सापडले नव्हते पण आज त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू फायनली आंबड पोलिसांनी भेटलेला आहे आणि त्याच्यामधले दोन आरोपी ज्याच्यामध्ये बळीराम विठ्ठल मिंदर वय पन्नास वर्ष तो तो त्याचा वडील आहे आणि मनीषा बळीराम मिंदर तो आई आहे हे दोघाला मध्य प्रदेशच्या बुरहानपूर इथून आमची टीमने सकाळी ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि घेऊन ते आता अंबडमध्ये आणून त्याला रितसीर अटक करण्यात आलेला आहे आणि आता त्यांना माननीय कोर्टासमोर प्रोड्यूस करून त्याची पोलीस कस्टडीची डिमांड करून आणि पुढचा तपास करण्याचा आता प्रोसिजर त्याच्यामध्ये सुरू आहे हो ते सगळं आता आहेच ना आता ते सगळे तपासाचा भाग आहे आ, ते आम्ही काय जप्ती करायची आहे काय मोबाईल वगैरे असू शकते किंवा कशा त्यांनी ही कशा झाला त्यांचा काही रोल होता का मुलाला कशा का ते सपोर्ट ते सगळ्या पॉईंटच्या दिसून आम्ही त्यांची पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत जास्त खबरे मारत हो म्हणजे आमचे बरेच बर्जन सुरू होते ते कुठल्या कुठला त्याचे नातेवाईक वगैरे संपर्कात होते ते सर्व आम्ही शोध घेत होतो आणि एक आम्हाला टीप भेटली होती त्यातून शेवटी आणि आमचा बराच टेक्निकल अनालिसिस होता दोघांच्या मिक्स मध्ये हे आम्हाला शेवटी थ्रू भेटला आणि बरीच अफवा पसरत होती इनफॅक्ट कोणी म्हणत होता तो इकडे उठादा शेतामध्येच लपून आहे रात्री बेरात्री घरी पण येतो पण ते आता बुरहानपूर म्हणून ज्याप्रमाणे आम्ही अटॅक केला आहे त्यातून हे क्लिअर होतो की तो बाहेरच होता एवढे दिवस आणि शेवटी त्याला पोलिसांनी आम्हाला यश पेटलं आहे त्यामध्ये हा आज न्यायालयात हाजीर करणार आणि त्याची आम्ही पोलीस ती मागणी दोघांची करणार आहे त्याच्यामध्ये आम्ही पुढची तपास त्याप्रमाणे करणार आहे बराच याच्यामध्ये नागरिकामध्ये संताप होता आणि तो खरा पण होता आणि याच्यामध्ये इकडचे लोकल आमदार श्री नारायण साहेबांनी पण बराच फॉलोअप केला त्यांनी आणि त्या सर्वाचा आता मला परिणाम भेटला आहे अटक झाले आहे पण हे अटक पूर्ता नाही राहणार ते केसला पण कशा आम्ही लवकर चार्जशीट करून नंतर फास्ट ट्रॅक मध्ये चालवण्याचं पण माननीय न्यायालयामध्ये ऍप्लिकेशन देऊन प्रयत्न करणार आहोत so सो दॅट ते पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबाला लवकर न्याय न्याय याच्यामध्ये भेटला पाहिजे इतर आपण आप, अगोदर त्याचा तो मुलगा आहे जो, जो स्वयं बळीराम मिंदर तो तर अटक आहे त्याच्यासोबत एक त्याचा मित्र होता जो पण जुविनाई जुविनाईल आहे तो जुविनाईल असल्यामुळे जुविनाईल कोर्टासमोर त्याने ऑलरेडी हजर केला आहे आणि आई वडील अटक झाले आहे आता याची तपासामध्ये अजून काही निष्पन्न होतो का ते आता पीसीआर नंतर पीसीआर मधला भाग आहे ते तपासाचा आणि कुठे कुठे शोध घेतला आमचे बघा पोलीस स्टेशन दोन टीम होती डिवाय साहेबाच्या स्क्वाड होता प्लस एल सीबीची दोन टीम एक चार ते पाच टीम काम करत होती ऑलमोस्ट पंधरा वीस वीस दिवस झाले आहे आणि परभणी सेलू हिंगोली ओंडा नागनाथ आणि इवन बीड बरेच आजूबाजूचे जिल्ह्यात संभाजीनगर वगैरे सर्चिंग अगोदर झाली होती आता एक डेफिनेट टीप भेटल्यावर आपली आमची एक दोन टीम आम्ही त्याच्यामध्ये पाठवली होती एक टीम बुरहानपूरला आणि एक अजून एक दुसऱ्या ठिकाणी पाठवली होती भुसावल भुसावल वगैरे जळगाव जिल्ह्यामध्ये तर लहानपुढती टीमला याच्यामध्ये ब्रेक थ्रू भेटल्यामुळे त्याला आम्हाला आज सकाळी यश भेटलं आहे